आता त्यांनी बोलायचं कोणाशी? हे दडपशाहीचं जे धोरण आहे, इलेक्शन लागेपर्यंत अजून वाढेल. आपण काही नावं सोशल मीडियावरती ऐकतोय, मध्य प्रदेशमधली आहेत, महाराष्ट्रातली आहेत, ते बीजेपीच्या खेम्यामध्ये जाणार आहेत. मी या सगळ्या मंडळींना म्हणतो, तुम्ही खुशाल जा, लाज लज्जा अजिबात ठेवू नका, पण कुटुंबाला जेल जाण्यापासून वाचवा. जे काही RSS बीजेपीचं सरकार आहे, धमकवते, ब्लॅकमेलिंग करते की तुम्हाला तर आम्ही पकडू, आमच्याकडे आला नाही तर आम्ही तुम्हाला पकडू, जेलमध्ये टाकू, पण तुमच्या सोबतीला तुमचं कुटुंबही असेल हे लक्षात घ्या. म्हणजे कुटुंबालाही पकडल्या जाणार अशी परिस्थिती आहे. कोणालाही वाटत नाही की आपलं कुटुंब याला कायमस्वरूपी पोलिसांनी पकडले हा शिक्कामोर्तब व्हावा. आणि म्हणून मी म्हणतो, जा, खुल्या दिलाने जा, खुल्या मनाने जा, पण जाताना एक निश्चय करा, आणि तो म्हणजे लोकसभेच्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पक्षाला लोळवल्याशिवाय राहणार नाही, हा निर्णय आपण त्या ठिकाणी करा. भारतीय जनता पक्षातले RSSचे काही निष्ठावंत म्हणतात, प्रकाशराव आमचे असणारे दिवस वाईट आले. मी म्हटलं वाईट कसे आले? वरती सत्ता आहे, खाली सत्ता आहे. ते म्हटले बरोबर, आमची वरती सत्ता आहे, खाली सत्ता आहे, पण खुर्च्या आमच्याकडे नाहीत, अशी असणारी परिस्थिती आहे. सत्ता वरती आणि सत्ता खाली आहे, पण खुर्च्याच नाही आहेत, ते दुसरे जणच पळवतायत, अशी परिस्थिती आहे. तर मी त्यांना विचारलं, डोक्यामध्ये काय चाललंय एवढं फक्त सांगा. मी त्यांना म्हटलं, डोक्यामध्ये काय चाललंय तेवढं सांगा. ते म्हटले अजून तुमच्या सभा मोठ्या होऊ द्या. म्हटलं आमच्या सभा मोठ्या होतील, पण त्याच्याने तुम्हाला काय? इशाऱ्यामध्ये म्हणतात, आगे आगे देखो क्या होता है. म्हटलं तुमचा इशारा माझ्या लक्षात आला. जे गेलेत आणि ज्यांना उमेदवाऱ्या मिळणार त्यांचं काही खरं नाही असं मला त्या ठिकाणी दिसतंय. म्हणजे आगीतून उठून फुफाट्यात झाल्यासारखी त्याची परिस्थिती होईल की काय अशी शंका आहे. म्हणजे जो गेला तो राग घेऊन गेलाय, तो राजी खुशीने गेलेला नाही. कुटुंबाला जेलमध्ये टाकेल, कुटुंब जेवणमध्ये जाऊ नये म्हणून तो असणारा पक्षांतर करतोय. आणि दुसऱ्या बाजूला जो ओरिजिनल वर्कर आहे, ज्यांनी हे सगळं उभं केलंय, तो असणारा म्हणतोय वरची सत्ता आली आणि खालची सत्ता आली, पण मीच उपाशी राहिलो अशी परिस्थिती आहे. आता ह्याला आग मीच लावल्याशिवाय राहणार नाही हे असणारं लक्षात. ही परिस्थिती त्या सर्वेक्षणकर्त्याला दिसत नाही. जे सर्वेक्षण आले, मोदी म्हणतात आहेत मी 400 जागा घेऊन येईन. आम्ही मोदीला म्हणतोय 150 जागा आणून दाखव. आजच्या परिस्थितीमध्ये 150 जागा तू आणून दाखव. आणि म्हणून मित्रो, एका प्रकारचं भीतीचं वातावरण, दमदाटीचं वातावरण याची सुरुवात झाली 2014 पासून ते 2024 या कालावधीमध्ये. इथला व्यापारी जो आहे त्याला आगाह करतो, त्याला चेतावणी देतो की आता असणारा राजकीय नेत्यांचा नंबर लागलाय धाडी घालण्याचा, त्यांचा नंबर संपला आणि पुन्हा तुम्ही नरेंद्र मोदीला तिसऱ्यांदा आलं तर तुमचा नंबर आहे एवढं लक्षात घ्या. व्यापाऱ्यांचा नंबर आहे, तुम्ही आता द्या पैसे आणि या निवडणुकीमध्ये मतदान दिलं आणि पुन्हा मोदीला बसवलं तर ईडी तुमच्या बोकांडी बसल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या. कारण का वाघाला माणसाचं रक्त लागलं की तो दुसरी शिकार करतच नाही. तसं या सरकारला कष्ट करून पैसे कमवण्याच्या ऐवजी धाडी घालून पैसे कमवा. राजकीय नेत्यांची लाईन संपली, मोठमोठ्या इंडस्ट्रियलिस्टची लाईन संपली तर तुम्ही आहात फायरिंग लाईनवरती, हे लक्षात घ्या. राजकीय नेत्याला आणि इंडस्ट्रियलिस्टला वाचवायला आत्ताची जनता तरी आहे. उद्याच्या या कालावधीमध्ये व्यापाऱ्यांना आगाह करतो की तुमच्यासाठी लढण्यासाठी माणसंच शिल्लक राहणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा वेळेस सावध व्हा. जे आज राजकीय नेत्यांचं झालंय ते तुमचं व्हायचं नसेल तर भारतीय जनता पक्षाला पुन्हा सत्तेवरती येऊ न देऊ नका, ही दक्षता तुम्ही त्या ठिकाणी असताना बाळगा.